नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. नागपुरात शिवसेना नेत्याची हत्या, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. नागपुरात शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख अंकुश कडू यांची शनिवारी हत्या करण्यात आली. सहा तरुणांनी जरीपटका पोलीस ठाण्यात हद्दीत दुचाकी अडवत कडू यांच्यावर धारदार शस्त्रांनी सपासप वार केलेले आहेत. यात गंभीर जखमी झालेले कडू यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. शिवसेनाचे ते नेते होते, माजी उपजिल्हा प्रमुख होते. यानंतर आरोपींनी घटनास्थळी पळ काढला आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद देखील झालेली आहे. जुन्या वादातून ही हत्या झाल्याचा पोलिसांचा संशय आहे. पोलीस आता आरोपींचा शोध घेत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. नागपुरात शिवसेना नेत्याची हत्या झालेली आहे. दुचाकीवारांनी त्यांना अडवत धारदार शस्त्रांनी त्यांची हत्या केलेली आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.